नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सर स्वागत करत आहे. आज आपण आपल्या या चॅनलवर धाराशिवचे दीपस्तंभ यात सुरेंद्र गजेंद्र माळाले, दत्तात्रय तुळशीदास शिंदे आणि पूर्वाश्रमीच्या योगिता मुकुंदराव चौधरी आणि आत्ताच्या डॉक्टर योगिता स्वप्नील शिंदे यांच्या बाबत त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करणार आहोत. सुरेंद्र गजेंद्र माळाले हे मूळचे धाराशिवचे. त्यांचं शालेय शिक्षण धाराशिव शहरातच पार पडलं. छत्रपती हायस्कूलमधून त्यांनी दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढं ते बारावीपर्यंत शिक्षण त्यांनी शाहू महाविद्यालय लातूर येथून घेतलं आणि त्यानंतर परभणी कृषी विद्या विद्यापीठातून त्यांनी एम एस सी हॉर्टिकल्चर पदवी प्राप्त केली. एम पी एस सीच्या पहिल्याच प्रयत्नात त्यांनी पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक पद प्राप्त केलं आणि आपल्या शासकीय नोकरीला प्रा प्रारंभ केला. आपल्या सं आजपर्यंतच्या नोकरीच्या काळात त्यांनी अनेक पदकं, प्रशस्तीपत्र मिळवली. दोन हजार बावीसला त्यांना राष्ट्रपती पुरस्कार पण मिळाला आणि त्यावेळेचे तत्कालीन राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सध्या ते सोलापूर येथे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत आहे. त्यांचे बंधू सुदेश माळाळे हे सामाजिक कार्या त्यांच्या सामाजिक कार्यामुळे शहरात आणि जिल्ह्यातही ओळखले जातात. त्यां तेही एम एस सी बीच्या नोकरीतून नुकतेच निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले. दत्तात्रय तुळशीराम शिंदे तसे मूळचे चिंचोली, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. त्यांचं प्राथमिक शिक्षण चिंचोली येथीलच जिल्हा परिषद शाळेत पार पडलं, तर माध्यमिक शिक्षण पांगरी शा पांगरी या गावात झालं. पुढं त्यांनी कृषी मधील एम एस सी ही पदवी प्राप्त केली. तेही एम पी एस सी मार्फतच राज्याच्या पोलीस सेवेत दाखल झाले. पुढं त्यांच्या ह्याच्यात त्यांच्या कार्यामुळं त्यांनी अनेक पदक पुरस्कार प्राप्त केले आणि एकूण त्यांच्या कार्यामुळे त्यांना राज्यातून राज्यसेवेतून ज्यांना I P S दर्जा मिळतो तो I P S दर्जा त्यांना मिळाला. मग त्यांनी सांगली, सिंधुदुर्ग, पालघर आदी शहरात आदी जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं. अल्पभूधारक कुटुंबातील दत्तात्रय शिंदे यांचे वडील तुळशीदास शिंदे हे आपली शेती पाहत पाहत पांगरी येथे हमालीचं काम करत होते आणि असा शून्यातून दत्तात्रय तुळशीदास शिंदे यांनी आपलं विश्व निर्माण केलं. त्यांनाही नुकताच या पंधरा ऑगस्टला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. धाराशिव शहरातील मुकुंदराव चौधरी यांच्या कन्या आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलचे गणेश शिंदे यांच्या सुनबाई योगिता यांनी आपलं बी एम एसचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तब्बल एक दशकानंतर पी जीची पी जी नेट परीक्षा दिली आणि त्यांनी पी जी नेट परीक्षेत योगिता यांनी देशात चौदावा तर राज्यात चौथा क्रमांक मिळवला. नुकतीच पी जी आयुर् आयुर्वेदामधील स्त्रीरोग निदान आणि उपचार यातून त्यांनी आपली पी जीची परीक्षा विशेष प्रावीण्यासह प्राप्त केली आहे. त्यांना पी जीच्या परीक्षेत बहात्तर पॉईंट आठ टक्के गुण मिळाले आहेत. त्या तिघांचंही आपल्या अण्णा या चॅनलद्वारे हार्दिक अभिनंदन. त्यांना आणि या तिघांचं एकच हे काय, सुरेंद्र गजेंद्र माळाले यांचा आजोळ हे चिंचोली तालुका बार्शी आहे. दत्तात्रय तुळशीदास शिंदे यांचं मूळ गाव चिंचोली तालुका बार्शी आहे आणि डॉक्टर योगिता यांचं सासर ही चिंचोली तालुका बार्शी हे आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.